हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बदलत्या फॅशननुसार साड्यांमध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न ट्रेंडमध्ये आहेत. जर साडीची डिझाईन युनिक आणि हटके असेल तर सर्वांमध्ये वेगळा लुक देणारी असेल, अशा डिझाईनच्या साडीमध्ये तुम्ही सर्वांना अट्रॅक्ट करू शकता. त्यामुळे साडीची डिझाईन आणि कलर असे निवडा की दुसरे तुमची कॉपी करण्याचा विचार करतील. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रासो साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या नवीन डिझाईनच्या ब्रासोच्या साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ब्रासो साडी साडीचा हा पारंपरिक प्रकार असून फॅन्सी आणि स्टायलिश आहे. या साडीमध्ये नेहमी नवनवीन पॅटर्न येत असतात. ही साडी नेसल्यावर आकर्षक आणि तितकीच क्लासी दिसते. जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही ब्रासो प्रकारातील या नवीन डिझाईनच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या ब्रासोच्या साड्यांमध्ये सध्या अनेक फ्लावर डिझाईनच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्यामधील कलर कॉम्बिनेशन ही खूपच आकर्षक आहे. या ब्रासोच्या साड्या लाईट वेट म्हणजे वजनाने हलक्या असल्यामुळे कॅरी करायलाही सोप्या जातात. हलक्या फुलक्या, मौसूद आणि दिसायलाही फॅन्सी दिसणाऱ्या अशा साड्या खूपच मागणीत आहेत. सध्या सोन्याचा दर हा नव्वद हजार प्रति तोळ्यावर गाठलेला आहे. त्यामुळे सध्या एक ग्रॅम, दोन ग्रॅम अशा सोन्याच्या कानातल्यांची फॅशन खूपच ट्रेंडमध्ये आहे. नाजूक फॅन्सी डिझाईनचे सोन्याच्या कान व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.